हेची ध्यान दे, लक्ष तुझे पायी राहू माझे दत्ता. फक्त काय मागितलं मध्व मुनीनं? हे भगवंता, फक्त माझं लक्ष तुमच्या चरणाकडे असावं, तसंच तुमचं लक्ष कडे गुरु महाराजांच्या चरणाकडे असावं. आहे की आहे की नाही? हातवारी करा. हा, महाराजांनी कीर्तन केलं, त्याचं फळ फळाला आलं. महाराज तुम्ही जे कीर्तन केल्या ते खरंच कीर्तन फळाला आलं. आमच्या माय माऊल्यांना मात्र खरंच देव कळाला. जन्माला येऊन देव कळावा, मायबाप कळावे, आपला देश कळावा, आपला धर्म कळावा, तरच त्याला माणूस म्हणतात. अन्यथा माणसाच्या जन्माला येऊन दगडासारखं जीवन आहे बघतो. असे तर किती एक जण जगतात, काही काही जण शंभर वर्ष जगतात गल्लीत कळणा मेल्यानंतर, आणि काही काही जण एकवीसव्या वर्षा वर्षामध्ये ज्ञानेश्वर माऊलीने समाधी घेतली आणि आज विश्वविख्यात आहे अख्ख्या विश्वामध्ये. समर्थ बाळगीर महाराजांनी जे आहे ते आज विश्वविख्यात त्यांचं नाव आहे. म्हणून या मनुष्य जन्माला आल्यानंतर मरावे परी कीर्ती रूपे उरावे, काहीतरी काहीतरी उत्तमच करणी करावी लागते. म्हणून अशा प्रकारचा आजचा सोहळा बघतो, तुमच्या मनाला कसा वाटला सांगा? चांगला वाटला की नाही? चांगला वाटला की काय? अजून याच्यापेक्षा काय मोठं टाकावं? जागाच नव्हती. जागा नसल्यामुळं जागे अभावी एवढाच पेंडॉल. असे तर दोनशे पेंडॉल पडणार आता इथं येणाऱ्या दोन दोन हजार अठ्ठावीस मध्ये. आणि तुम्हाला माहित आहे समोर बसलेल्या मायमावल्यांना, गडी जरी घरचे देना गेले तर मायमावल्या नक्कीच म्हणतात, अहो देऊन टाका की महाराजाचं, कशाला ठेवता हो, बरं आहे ना गुरु महाराजाचं. म्हणलं की त्याला हा देव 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 ते म्हणते, देवस्थ म्हणणार ते देव ते देव कुठं महाराज आपले सुद्धा आता आपले लोक दिले तर आपले, देना गेल्यावर आपले लोक फुकट दर्शन देवळात जातं ना का हो? म्हणून आता तयारीला लागा तुम्ही, तुम्हाला कळाव म्हणून या ठिकाणी गुरु महाराजांनी एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे की नाही? आता तयारीला लागाकडे हे या ठिकाणी संत शहापूरजी महाराजांनी, महाराज तुम्ही खूप सुंदर ह्या मार्मिक शब्दामध्ये ज्या संतांच्या वाणीमध्ये ताकद असते, सोज्वळ, रसाळ, प्रेमळ आणि कोमळ संत महात्म्यांची भाषाच असते तशी. महाराज याकी हो आणि एकी र ह्याच्यात फरक आहे. एकी र म्हणजे ही बोलीनच होय आणि याकी हो म्हणजे बोलीनच होय, है की नाही? पण संत महात्मे किती दयाळू असतात, प्रेमळ असतात, कोमळ असतात की प्रेमानं का होईना पण या जीवाला बोध करण्याचा प्रयत्न करतात. महाराज आनंद संप्रदायामध्ये खरंच खूप खूप सुंदर तुम्ही कीर्तन करता आणि असाच आपल्या धर्मासाठी देव देश आणि धर्मापायी प्राण घेतले हाती. फक्त आपल्याला एकच करायचं आहे, आपला धर्म टिकवून ठेवायचा आहे, त्याला हिंदू धर्म म्हणतात. आता हिंदू धर्म कशाला म्हणतात? अठरा प्रकार जाती जमाती हा आपण याच्यामध्ये. कोणी कुंभार आहे, कोणी तेली आहे, कोणी वाणी आहे, कोणी मराठी आहे, कोणी कोळी आहे, कोणी आता सांगू नका हो. आणि त्यानं तिकडे वडाला, ती यानं इकडे वडाला. कोळ्याचं म्हणायचं वाल्या कोळी, मराठी म्हणायचं छत्रपती शिवाजी महाराज. तसं करायचं नाही आपल्याला. वाल्मिक कोळी महाराजांची जरी पुण्यतीथ आली तर सगळ्या हिंदूंनी मिळून करायची. बाळगीर महाराजांची जरी पुण्यतीथ आली तर सगळ्या हिंदूंनी मिळून करायची. म्हणून असं तर लोक ऐकत नाहीत गडे, त्याच्यातला मार्ग काढला. काय काढला? चला सगळ्या धर्माचं ठेवूया, है की नाही?
नाही, ते बघून घे.
सगळ्यांचं, कोणाला राग नको आणि कोणाला लोभ नको. या या रे या रे लहान थोर, भलत्या जाती आणि नर, सर्वासी आहे अधिकार या अध्यात्म आनंदाचा. दत्त नाम स्मरणाचा, हरी नाम स्मरणाचा, शिव नाम स्मरणाचा. अहो नाव घ्यावं, कोणतंही घ्या, हे नव ते नव, डोकं दुखी नको. याच्यानं आपला धर्म विकृत होत चाललेला आहे. म्हणून जोपर्यंत आपण एक होणार नाही तोपर्यंत आपला सनातन धर्म वाचणार नाही. हरिभक्त परायण संजय महाराज या ठिकाणी बसलेले आहेत. महाराष्ट्र वारकरी संस्थेचे, वारकरी संप्रदायाचे ते अध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे महाराज. वारकरी संप्रदायाने एवढा मोठा वारसा घेतलेला आहे की अख्ख्या विश्वामध्ये धर्माचा प्रचार करण्याचं काम वारकरी संप्रदायाने केलं महाराज. आणि खरं सांगायचं म्हणजे महाराज आमचे आमच्या राहेरचे काय होतं माहिती आहे का तुम्हाला? महाराज काय होतं? जावाई होतं, जावाई. आमचा हात काय त्याच्यावर. आता आम्ही त्याला बायलेक दिली. आता संजय महाराज दोन लाख पंचवीस हजाराची रूम बांधून द्या आम्हाला.
महाराजांनी मान हलवली बघा. महाराज आपले होत नाही नाही हा काय महाराज खरं सांगायला बरं, मी या राहेरचा भूमिपुत्र हो, या राहेरमध्ये जन्माला आलो म्हणून मला तुमच्यावर हक्क आहे. तर संजय महाराजांना म्हणल्याबरोबर त्यांनी असं कोण करते माहित आहे तुम्हाला? असं कोण करते? ज्यांची तयारी आहे द्यायची. टाळ्या वाजवा. काय बोलले गुरु महाराज किती सांगू लागले दत्त महाराजांचे किती टाळ्या वाजवायचं, मला आनंद वाटतोय. तुम्हाला टाळ्या वाजवा म्हणावं लागले. भातवरून हाय का शिल्लक बघा पोरो, अजून एक टका खाऊन होईना, पण तुम्हाला आता सहा वाजे तर महाराज सोडणार नाही. सकाळी सहा सात वाजता, हो एक सकाळी सहा सात वाजतील आपले बापू कोणालाही सोडणार नाहीत. जाल तर बसाल. सकाळी चांगलं होतं, नक्की गेल्या काहीतरी होत. तुम्ही बघा जाऊन, फक्त हे बाउंड्री, हे रोड आहे की नाही पुढचा डांबर आलेला हवे तिथवर आहे बाउंड्री. गोरक्षनाथाने टाकलेली स्त्री राज्यात जाते वेळेस ध्यानात आहे की नाही तुमच्या? गोरक्षनाथ महाराज मच्छिंद्रनाथ महाराजाला काढायला गेले स्त्री राज्यामध्ये, आणि तिथली अवस्था अशी होती महाराज की त्या स्त्री राज्यामध्ये जर पुरुष गेला तर बाई व्हायचा. सातशे लोक निघाले गुरुवर विश्वास ठेवून. सातशे का बरेच होते, पण सांगू तर आपण असू द्या. मग निघाल्यानंतर सगळेजण म्हणले मी येतो मी येतो मी येतो. त्यालाही माहित होतं स्त्री राज्याची बाउंड्री लागली की दगड ठेवले त्यांनी आणि ते शिव भारून टाकून दिले. हे इथं मोठे मोठे दगड आणून ठेवले म्हणले महाराज आमचे तसेच करतात. <laughs> कशी शिस्त पंगत बसून जेव वाढले की नाही सांगा बरं. एका अर्ध्या तासामध्ये एवढ्या लोकांना जेव घातलं एका माणसानं, काय करत नाही आता राव बाणेदार वागणं राव, काय ढिल्ल वागणं जीवनामध्ये. माणसं हे बी भिणार, खतरनाकच माणूस पाहिजे. म्हणून अशा प्रकारे गोरक्षनाथ महाराज निघाले आणि ते शिव भारून ठेवले. आणि बाकी काय दोन चार शिष्य विश्वासाचे होते, त्याला चांगलं हे जर पळून गेले तर तिथं चिटकून बसतात आणि चिटकून बसले की वरी धोंडे ठेवा म्हणते, एवढाले धोंडे. हा तर खरंच स्त्री राज्यामध्ये प्रवेश केल्याबरोबर महाराज सगळ्याला भीती वाटली. अरे म्हणे आपण स्त्री राज्यात जर गेलं तर आपण बाई होणार, नको नको नको. लागले पळायला, विश्वासच नाही. महाराजांनी तेच सांगलं, भक्तीचा विश्वास हे मोठा. आता तडडड करू द्या वरी, आता इथं महाराज इथं महाराज इथं सोडून द्या हो. असे महाराज किती व्याय लागत.
तशी कथा आहे महाराज, जर जाल तर फसाल आणि राहाल तर येणाऱ्या आठ दिवसामध्ये तुम्ही खतखत हसाल. बाळगीर महाराजांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे, कधीच कमी पडणार. फक्त एकच करा बघतो, वाईट व्यसन सोडून द्या गडी. दारू पिऊ नका, पुड्या खाऊ नका, तंबाखू खाऊ नका, बिड्या ओढू नका, वासघाण तोंड पीच कोण आले तर कोण काय म्हणते. एक जण आलं जवळून गेलं, जवळून गेलं, त्याच्या तोंडाचा वास आला तंबाखू. काय माणूस असं म्हणले, चांगलं खावा की सोप बीप काही ते काही नाही, तंबाखू करू नका व्यसन, शरीर खराब होते. आणि आपले हिंदू धर्माचे पोरं जर धस्त पोष्ट राहायला गेले तर मग कसं होईल सांगा बरं. आमचा आणा कसा आहे बघा बरं. हम्म दणक्या पाहिजेत पोरं. आणि हे सगळे व्यसन सोडल्याच होईना, व्यसनाधीनता वाढलेली आहे. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे दारूची नशा तरुण पोरं करतात आणि परपीडा करत निघतात, रस्त्यावर नको त्या शब्दाची भाषा वापरतात. बरं का नाही? असले नको. आमच्या या सृष्टीला जड होतंय लोक, जड. जसं भाजीत माशी पडली की काढून फेकून द्यायचं, नाही तर भाजी खाता येईना, उलट्या होतात. नाही असल्या लोकांना काढून फेकून द्यायचे समाजातून, कोणीच काही म्हणणार नाही, तरच हिंदू धर्म सुधारते. म्हणून आपल्या सनातन धर्मासाठी हे कार्य मोठं आहे बघतो. आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही निश्चितच तयारीत आहात. आता तुम्हालाही लई दाब देता येणार नाही. गंगामाई पाच वारे आली आली म्हणून सोडायचं तर जमणार जमत ना सोडायला. गंगामाई योग्य कोणतं वारं सुटू, काय करायचं. एकदा घरात येऊन बोललं बोललं गड्या. रघुकुल की रीत चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. खरं की ना? म्हणून माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. महाराज तुम्हाला श्री संत बाळगीर महाराज देवस्थान जन्मभूमी श्री क्षेत्र राहेर या संस्थांतर्फे मनापासून हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. टाळ्या वाजवा. आता यापुढे श्री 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 एक हजार आठ अष्टकौशल्य सन्माननीय महंत नारायणगिरीजी महाराज, गुरु बाळगिरीजी महाराज हे आपल्याला चार शब्द बोध करतील आणि त्यानंतर सच्चिदानंद गुरु महाराज ते चार शब्द बोध करतील आणि हरिभक्त परायण संजय महाराज आमचे जावई महाराज, काय पाकिट द्यायची गरज नाही. हा महाराज काय लहान नाहीत, महाराष्ट्र वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष आहेत महाराज. स्वाभिमानाची गोष्ट आहे. खूप सुंदर कीर्तन करतात आणि त्यांना सुद्धा बाळगीर महाराजाविषयी एवढं प्रेम आहे की त्यांनी न मागता पाच हजार घ्याकडे म्हणून आणि गेले सुद्धा.
असे आपले होतं. आणि आता मात्र पाच हजार नाही, आम्ही त्यांना बोललेलं आहे दोन लाख पंचवीस हजारला एक रूम, तर मग त्यांच्या पूर्वजांच्या नावाने ते रूम राहील. आणि त्याच्यामध्ये जर महाराज कधी तुम्ही आलात तर तुमचं मनो मनोभावे स्वागत होईल. याच्यापेक्षा दुसरं जीवनात आनंद नाही. माझे दोन शब्द संपवतो. महाराजांनी दोन शब्द सांगावे.